अशी गावरान मस्ती.
बरं नेऊ का सरपंच मी? तुम्ही सांगितलं सगळे कामं घेतो करून.
जा, पण ते चेअरमन दिसणार रे, काय भानगड आहे? गेला काय सुजाताबाई बरोबर?
सुजाताबाई बरोबर?
हा.
सुजाताबाई दोन दिवस झाले मुंबईला गेलेली.
बर.
मी आता बसून दिलंय तिला स्टँडवर.
तू गेलता बसायला?
हा.
तिला एकटीला जाता येत नव्हतं, लहान एक काय शाळेतली पोरगी हरवली असती.
मला म्हणली थांबा मला बसून द्या, आणि मग जाताना मला एक अं, शंभराची नोट दिली मग.
हा, त्यासाठी तू शंभरासाठी काही पण करशील रे, जीव द्यायला तयार होशील रे बाळू तू. आम्ही काही काम सांगितले का लय बोक येतो तुला.
नाही, शंभराची नोट दाखवल्या बरोबर मग मला रावालं नाही.
म्हणजे आता आम्ही आता तुला पगार देऊन शंभराच्या नोटा द्यायच्या का मग तू आमचे काम करशील?
तुमचा हक्काचा आहे ते कधी नव्हत भेटत आहे.
हा, हे असंच चाललंय सध्या. बाई म्हणले का माणूस काय पगडन भरोसा नाही. जा आता घ्या काम करून सांगितलेले.
जाऊ का?
काय सुजाताबाईला नेऊन सोडतो.
तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, तेरे बिना जिंदगी भी लेकिन जिंदगी तो नहीं, जिंदगी नहीं.
अ चेअरमन, काय झालं, रडता काय तुम्ही?
अरे आता तुम्ही इकडून आले का? आले की नाही इकडून?
हा, इकडून चालू.
त्या सुजाताबाईचा दरवाजा होता का नाही बंद?
हा.
बंदच.
अरे दोन दिवस झाले बंद. अरे दोन दिवस मोबाईल बंद, सुजाताबाईचा दरवाजा बंद, अरे चेहरा सुद्धा बघायला भेटा ना सुजाताबाईचा.
चेअर मग चेअरमन एवढी सवय लावून घेता कशाला एखाद्या व्यक्तीची?
आईने के सौ टुकड़े करके हमने देखे है, एक में भी तन्हा थे सो में भी अकेले. बाई गेल्यापासून असं असं आतमधून असं तुटल्यास एकटं एकटं वाटतंय रे, एकदम खिन्न वाटतंय, खिन्न.
हा ना, आता काय आहे, जेव्हा पाड माणूस जपलं आणि ते लांब गेलं का असंच होतं.
हा. काय
काय का नाही?
किती रे, किती किती प्रेम ते.
हा ना राव. चेअरमन, आता काय करायचं ठरवलं मग?
हम्म? आता काय नुसतं म्हणजे इश्क ना करना, इश्क ना करना, इश्क ना करना, इश्क ना करना, इश्क ना करना,
करना, इश्क ना करना.
करना.
अयो. हायला प्रेम करावं तर भो चेअरमन सारखं. काय नशीबवानी राव ती सुजाताबाई, तिच्या नवऱ्याने जेवढं प्रेम नाही केलं तेवढं चेअरमन तिच्यावर प्रेम करतो राव.
काय राव, आणि खुशाल ती बाई याला काही न सांगता निघून गेली.
बघ ना राव.
हे, असं कुठं असतं करा प्रेम आहे.
हा.
कुठे गेली असते ना सुजाताबाई?
तपास नाही भाऊ, तू आपण शोध लावायचा का?
अ वाळे भाऊ, कुठं निघाली?
काय रे? मी होय चाललो मळ्यात.
हा? बरं मला एक सांगा, ती सुजाताबाई दिसली का तुम्हाला एवढा कुठं?
हा. <laughs> सुजाताबाई?
हा.
<laughs> अरे मॅच झालं, दोन दिवस झाले ती मुंबईला गेलेली आहे.
हा.
तिला बसून मॅच दिलं तिला.
हा होय.
मग सुजाताबाईला तुम्ही बसून दिलं आणि मुंबईला गेली?
हा. हा.
आणि मग कधी येणार परत?
आता दोन दिवसानंतर येणार, मला थोडी सांगून आलेली, नवऱ्याकडे गेलेली ती.
हा का?
हा.
आईला मग तुम्हाला माहिती सुजाताबाई मुंबईला गेलेली आहे, दोन दिवसांनी येणार आहे, चेअरमनला कसं माहित नाही?
आता म्या बसून दिली म्हणले मला माहित असेल, चेअरमनला काय माहिती सुजाताबाई मुंबईला गेली.
ठीक आहे, जातो मी.
चालतंय, जातोय मग.
हा, जाऊ का?
आपण आता ही गोष्ट चेअरमनला सांगावं लागेल.
हा.
कुठं कॅमेरामॅन?
कशाचा कॅमेरामॅन?
फोटो सेशन करतात ना.
अहो कशाचं फोटो सेशन, यांना फोन केला होता.
हा.
मला गाडी चालवता येत नाही, फोन केला तर त्यांचं वेगळंच, इश्क ना करणार आणि इश्क ना करणार, काय गाणं म्हणत होते काय माहिती. त्यांना म्हणलं इथं या, ते ऐकलं नाही त्यांनी. आणि शिरपा ते तसा कुठं पिऊन पडलाय काय माहित, आता कधी येते आणि कधी नाही.
म्हणजे गाडी तुम्हाला येत नाही होय?
नाही ना, म्हणून तो उभा राहिले इथं. लेकर दगड बिगड मारते आणि काय तोडलं पोडलं तर काय करायचं?
अरे चेअरमनला कळून नाही राव एवढे सोन्यासारखी बायकून गाडी शिकाव बायकोला म्हणून.
त्यांना टाइम असतो का?
हा.
साऱ्या गावात मिटिंगच करत हिंडत असतात ते.
मी शिकू गाडी तुम्हाला?
तुम्ही शिकिता का?
हा.
जमन का मला?
ऐका, मला येते ना, मी चेअरमन सरपंचाची गाडी नाही अं, शिकितोय.
पण मला जमन का?
अहो शिकितो तुम्हाला, चला तुम्ही सारखा माग. ह्या मागे इथं चावी ही चालू करायची.
असं का?
हा, ह्या इथं बटन आहे, हे स्टार्ट केलं का हे स्टँड वर घेऊन लगेच गाडी चालू होती. बसा तुम्ही, तुम्हाला सांगतो मी.
हळूच घ्या बर का.
हा बसले का?
मी एक तर कुणाच्या माग बसत नाही बाई चेअरमन शिवाय.
बसले का?
हा बसले.
जामदार हा पडतान.
हा हा बळबो हळूच बर का.
हा हा.
हरण कशाला वाजिता, कोण आहे?
अरे नवीन आहे, नवीन गाडी बसल्या होता असं.
चला जेजुरीला जाऊ, चला जे
ते अशी हळूहळू चालायची.
अहो येतच नाही मला, आणि काय हळूहळू चालायची.
अरे बाप,
लय दिसाची हौस राया, चला आता पुरी करू.
तुमचं लक्ष कुठं आहे?
अरे आपलं सगळीकडे लक्ष आहे.
थोडं घराकडे बी लक्ष द्या चेअरमन.
अरे घरात लक्ष द्यायची गरज नाही, सगळं ओके करून ठेवलेलं आहे.
ओके.
हम्म.
आयला आता कसं सांगावं गाड्या, म्हणजे मी सांगू नये आणि तुम्ही ऐकू नये.
काय झालं?
अहो ते चेअरमन बाई, म्हणजे तुमची बायको आणि ते बाळू भाऊ, त्या दोघांचं काही ते घ्यावचं आहे.
हा. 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 हा, काही बोलत होतो.
बोलतो मी माझ्या समक्ष ड्रॉइंग बघितले, पर्सनल ड्रॉइंग बघून आलोय.
हा. काय बघितलं तू?
ते दोघ जण गाडीवर चांगले फिरत होते.
काय बोलतो?
हा इकडं जायचं का? तुका नको नको तिकडं जाऊ, तिकडं लय मोकळं आहे. नाही बाई इकडंच जाऊ, इकडं लय झाडं झुडपं आहे.
शाळेला त्या बाळ्या गावात येऊन हे धंदे, अरे चांबडीच लोळीत होती तिची, मला दाखव देख तक्षणी गोळी घाली त्याला, फोनच करतो.
फुल असे चिटकून बसले होते.
हा का?
हा
आईला आता सोडीत नसतो, दोन्ही ना सोडीत नसतो. कुठं मला दाखव फक्त.
ते आता बघावं लागतील. मागाशी होते बघ तिकडं, आता इकडं खाली गेले असतील.
आईला आता आहे ना माहित तळपायाची आग तू आहे ना मस्तकात घातली. आता शिरप्या कुठे बाई, बंदूक कुठे? तू दाखव फक्त मला, चल कुठे ती.
हा, तुम्ही बघा ना, मला दुसरं काम आहे.
थांब, मी जाऊनच येतो आता.
बाई काय गावातले लोक आहे, थोडी गोष्ट पण मनात ठेवते आहे ना, लगेच जाऊन सांगते. अवघड आहे रे देवा जगाचं, अवघड आहे.
काम बाकी भारी झालंय म्हणा.
बास का पैसा खर्च केला बहुत असा.
तरी अजून दोन महिने तरी काय.
हा दोन तीन महिने जाईल, दोन तीन महिने.
होय.
बाळभाऊ बाळभाऊ
हळू सरळ करा. हा हे काय अशी का लागत आहे त्याला शिका, सरळ वा सरळ हा हा.
सरळ सरळच आहे. गेली गेली गेली.
हा असे.
हा काय भानगडी?
चेअरमनला माहिती आहे का?
चेअरमनला होय?
हा.
चेअरमनला कस काय माहिती असेल? हे दोघं इकडे येत. हा
चेअरमन कस काय सोडली असेल बरं बायको मोकळी एवढी.
चेअरमनला. चल चेअरमनला गाठू पहिले.
का रे?
अहो चेअरमन, मला काय म्हणायचंय, तुम्ही त्या बाळूभाऊकडे जरा लक्ष द्या ना.
काय केलं बाळ्यानी?
तो बाळूभाऊ त्या वहिनीला घेऊन फिरत होता गाडीवरती.
अरे मला गांठे बी म्हणत होता बरं का.
आता तुम्हाला तर माहिती ते बाळूभाऊ माणूस कसा आहे, पण जाऊ द्या बाळूभाऊ सांगते कसं काय असा, उद्या लोक काय म्हणते.
विरोधक काय म्हणते?
शंभर टक्के. अहो तुमचं काय साधा मान नाहीये गावात चेअरमन.
सरपंच हा कुठे आहे तुम्ही? हा, या बरं तिकडे वीस इकडे. हा लाकूड घेऊन या चांगलं मोठं. हा मी आलोच. सरपंच
कमन कमन एवढं काय बोलिलं काय
तुम्ही रूम ना आणायचा रूम नाही तुमचा. ते बाळ्या तेव्हा लोक काय म्हणते, ते बाळ्या आमच्या बाईना घेऊन गाडीवर हिंडतोय, आम्ही आमचं बघू ना काय करायचं, कुठं जायचं इकडे, त्याला काय संबंध इकडे जायचा?
नाही हो बाळ्या असा नाहीये.
चला तुम्ही ब- बघा तर खरं, चला बरं लाकूड पाहिलं बघू द्या मला हे.
चेअरमन भाई शिकल्या का नाही एका दिवसात गाडी?
खरंच तुम्ही शिकवली बाळभाऊ, नाही तर मला काय यांनी गाडी शिकवली नसती बघा. लय उपकार झाले तुमचे.
अहो, आता योगायोग म्हणायचा, पण एक काम करायचा, गाडी गर्दीतून जरा सावकाश चालीत जा.
हा हा लय उपकार केले बरं का तुम्ही.
हा अहो ह्या का चेअरमनची बायको म्हणजे माझी बहीण.
हा.
हा आणि मग भाऊ कुठं बहिणीवर उपकार करीत असतो का सांगा बरं?
खरंय ते, पण मला कुणीच गाडी शिकत नव्हता.
अहो, त्याला काय कधी मला सांगा, अर्ध्या रात्री तुमच्यासाठी हजर राहील.
बर बर, धन्यवाद बर का.
हा, आणि सावकाश चाला आता.
हा हा.
हा.
आता काय करायचं या काठीचं?
आता बरं झालं बरं का सरपंच, तुम्ही मला मागं वळवलं. तिला जर कळलं असतं ना मी तिच्यावर संशय घेतला आणि तिच्या मागं आलोय, तर ह्याच काठीने हाणलं असतं. <laughs> आता काय?
तेवढं मी यासाठी सांगत असतो, कुठलीही गोष्ट घडत असताना ती का घडते, त्याच्या मागचे कारण काय आहेत, एकदा बघत जा. तुम्ही डायरेक्ट रिझल्टच्या मार्गावर लागतात.